वैष्णवी हगवणे प्रकरणानंतर वेगवेगळ्या मुद्द्यांवरती सध्या मोठ्या प्रमाणावर चर्चा होताना दिसते. कौटुंबिक हिंसाचारावर चर्चा होते, हुंड्यावरती चर्चा होते. यासोबतच आता आणखी एक मुद्दा मनसेच्या माध्यमातून चर्चेत येतोय, तो आहे मुद्दा पुरुष पुरुष आयोगाचा मुद्दा सध्या चर्चेत आलेला आहे. मनसेचे पुणे जिल्हाध्यक्ष अविनाश सा आशिष साबळे पाटील यांनी एक लक्षवेधी मागणी केली आहे, ज्याच्यावरती मोठ्या प्रमाणावरती आता चर्चा होते. त्या आज ते आपल्यासोबत स्वतः आहेत. नेमकं काय म्हणणं आहे त्यांचं, पुरुष हक्क आयोगाची त्यांनी का मागणी केली हे सगळं जाणून घेऊयात. का तुम्हाला असं वाटलं की मागणी करावी पुरुष आयोगाची?
हे बघा, मुळात आता जी पुण्यात घटना झाली, वैष्णवीताई हगवणे यांचा दुर्दैवी मृत्यू झाला, त्यांना पहिले भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आम्ही आमच्या पत्रामध्ये तात्काळ कारवाईची मागणी केली आहे, जन्मठेपेची शिक्षा द्या अशी मागणी केलेली पूर्ण हगवणे कुटुंबियांकडे, ही फडणवीस सरांकडे काल आम्ही मेलद्वारे मागणी केली आहे. येत्या चार दिवसात वेळ मागितली होती, आज ते पुण्यात आहेत, आज कदाचित आमची भेट होऊ शकते आज उद्यामध्ये. तर आमची मागणी एवढीच आहे की ही एक केस झाली, ह्या केसमध्ये जो काही हुंडा किंवा एकावन्न तोळे सोनं, चांदी, पैसे, फॉर्च्युनर गाडी अशा अनेक घटना आहेत की पुरुषांच्या बाबतीत पण घडतात. ही दुर्दैवी घटना झाली, ठीक आहे. ह्याच्या आधी मीडिया ट्रायल ही सुरू होती, याच्या दोन दिवस आधी एक बातमी चालू होती, त्याच्यामध्ये एक शिक्षक महिलेने स्वतःच्या शिक्षक पतीला मारला, तीन विद्यार्थ्यांना सोबत घेऊन मारून टाकलं.
हो हो बरं.
मग आता अशी जर मर्डर एखादी स्त्री, एखादी पत्नी आपल्या पतीचा करत असेल, असे अनेक छळ आहेत. म्हणजे महाराष्ट्र भारतातली आकडेवारी आकडेवारी काढली तर एकावन्न पॉईंट पाच टक्के ही आकडेवारी आहे पुरुषांचा हिंसाचार आणि त्यांचा मानसिक ताणतणाव, मानसिक छळ याची.
बापरे.
मग आज एवढी आकडेवारी आहे आणि ऑलमोस्ट भारतातल्या आकडेवारीपैकी पन्नास हजार जर आत्महत्या झाल्या या हुंडाबळी आणि कौटुंबिक फॅमिली वादावादीतल्या, तर त्यातल्या तीस हजारापेक्षा जास्त पुरुषांनी आत्महत्या केल्यात. मग ह्या पुरुषांना एक व्यासपीठ असावं त्यांच्या भावना मांडण्यासाठी, म्हणून पुरुष आयोग स्थापन करावा असं आमचं म्हणणं आहे. कारण महिला आयोग आहेत तर ज्यांच्यावर खरा अत्याचार होतोय त्या आयोगाकडे जाऊन तक्रार करू शकतात. पुरुषांवर अत्याचार होत असेल तर त्यांनी बोलायचं कुठं? सगळे कायदेच महिला महिलांच्या बाजूने आहेत, त्याच्यामुळे त्यांनी बोलायचं कुठं? पोलिसांकडे जाऊ शकत नाही, कोर्ट कुठंच जाऊ शकत नाही, त्याला सगळे कायदे महिलांच्या बाजूने असल्यामुळे, त्याच्यामुळे पुरुष आयोग स्थापन करावी आमची मागणी.
तुमच्याकडं अशा काही केसेस आलेल्या आहेत का? तुमचा काय व्यक्तिगत काय अनुभव आहे का की अशा पद्धतीनं तुमच्या नजरेसमोर अशा काही घटना घडामोडी घडल्या?
हे बघा, तुम्हाला मी <clears throat> माझे व्यक्तिगत अनुभव म्हणजे माझ्या प्रभागातला माझा एक जवळचा मित्र आहे, तो हरजीवन हॉस्पिटलला ॲडमिट होता, त्यांनी पॉयझन पिलं. आम्ही सगळ्या मित्रांनी त्याला त्या संकटातनं बाहेर काढलं. ज्या वेळेला गेलो आम्हाला कळलं तर त्याच्या पत्नीचं त्याच्या ऑफिसमध्ये असणाऱ्या एका कलिगवर प्रेम झालं आणि त्यांचं अफेअर सुरू होतं. त्यातनं तो तिला बोलला की याला डिवोर्स दे, तीस लाख रुपये घेऊन ये.
आणि आपण लग्न करू. आम्हाला एक कळलं, आम्ही त्याला शोधून काढला, आता संभाजीनगरला पळून गेलाय, त्याला मनसे स्टाईल चोप दिला, त्याचा आदर सत्कार आम्ही पाहुणचार केला एकदम व्यवस्थित. मग तो सांगित त्यांनी सांगितलं की मला हिला यूज करायचं होतं आणि मला पैसे घ्यायचे होते. मग अशा ज्या काही महिला आहेत की ज्यांना स्वतःचा संसार करता येत नाही, ते त्यांचंही घर उद्ध्वस्त करतात आणि तुमचंही, अशा दोन्ही फॅमिली उद्ध्वस्त करतात. म्हणून माझं म्हणणं आहे. आणि याच्या प्रकरणामध्ये कालच ज्या वेळेला स्वारगेट पोलीस स्टेशनला संध्याकाळी आम्ही होतो, एक बासष्ट वर्षाचा वयोवृद्ध एक माणूस आला, मला भेटले. तर म्हणजे त्यांनी काल मठाची माझी बाईट वगैरे पाहिल्यानंतर माझा नंबर घेऊन मला फोन केला. मी म्हणलं मी स्वारगेटला, तुम्ही या. तर त्यांच्या मिसेसनी त्यांचे अश्लील व्हिडिओ काढले होते आणि स्वतःची बायको नवऱ्याला ब्लॅकमेल करत होती. आत्तापर्यंत दोन तीन लाख रुपये त्यांच्याकडनं घेतले आणि त्यांना धमकी देते की मी व्हायरल करेल. अशा प्रकारे आता हे कलियुगच सुरू आहे. अशा प्रकारे जर सगळं वाईट होतंय आणि त्या व्यक्तीला मी पोलिसांना कसं सांगू असं होत होतं. आम्ही त्यांना सांगितलं बाबा तुम्ही जावा, तक्रार करा, बाकी नंतर मनसे म्हणून आम्ही मदत करू तुम्हाला.
बरोबर.
मग अशा वेळेला त्या पुरुषांनी जायचं कुठं? म्हणून पुरुष आयोग असावा असं आमचं मत आहे.
पण आता तुम्ही जे बोलताय तर ते हिंसाचाराबद्दल बोलताय किंवा पुरुषांवरती अन्याय अत्याचार होतोय असं, कशा पद्धतीचा अन्याय अत्याचार किंवा हिंसाचार होतोय?
अहो आता तुम्ही बघा ना, पत्नी पीडित संघटनेच्या लोकांनी मला काल फोन केले होते. त्यांनी आता ते ठाणे कोण मुंबई पनवेल त्या साईडची सगळी लोक ते दोन तीन दिवसात मला भेटणार आहे. त्यांनी काल सांगितलं की मला सकाळी उठले की फरशी पुसायला लावतीये, मला जेवण बनवायला लावतीये आणि ती काय काम करते. म्हणजे असे सगळे एक एक किस्से ऐकल्यानंतर काल मी खरंच म्हणलं की एखादा माणूस मूक गिळून गप्प कसा बसतो? तर त्यांचं म्हणणं होतं नातेवाईकांना कळलं तर काय होईल, समाजात कळलं तर काय होईल. मग असे पत्नी पीडित आहेत ना पुरुष, त्यांनी कुठं दाद मागायची? आता काल याला मी वाचा फोडली, मी मठावरती आलो, ते सगळं व्हायरल झाल्यानंतर मला फोन सुरू झाले. मग तो बासष्ट वर्षाचा एक वयोवृद्ध तो माणूस असेल किंवा पत्नी पीडित संघटनेच्या लोकांचे फोन असेल, आहेतच ना त्यांना त्रास. म्हणजे एखादी आता तुम्ही बघा ना, या वैष्णवीताई हगवणेंचं झालं, याच्यामध्ये पस्तीस वर्ष लग्न न झालेली घरात बसलेली ती करिश्मा हगवणे होती. तिने दोन्ही भावांच्या संसाराचं वाटोळं केलं. तिथं बसून ते सगळं क्रूर कर्मा, सगळं मास्टर माइंड प्लॅनर म्हणून ती आली त्याच्यामध्ये. मग अशा ज्या मुली असतात की ज्या घरी बसतात त्यांना अशा चुकीच्या गोष्टी सुचतात आणि मग ते भावांचाही संसाराची वाट लावतात. एखादी मुलगी लग्न करून येते, एखाद्यासोबत पाच वर्ष रिलेशनशिपमध्ये असते, तो मुलगा म्हणजे अनेक अशा गोष्टी आहेत की मुलांनी हुंडे पण नाही घेतले, स्वतःचे पाच पन्नास लाख रुपये घालून मोठं लग्न केले, त्या मुलींना नांदवायला आणले, आणल्यानंतर ती दोन पाच महिने पण नीट राहत नाही, आली की जाणार, आली की जाणार. मग त्यांनी मुलांनी जायचं, हातापाया पडायचं, इज्जत आबरूसाठी झुकायचं, घेऊन यायचं, त्यांना होणारा मानसिक ताणतणाव, त्यातनं ते डिप्रेशनमध्ये जात असेल. याच्यातनं आता काल त्या पत्नी पीडित माणसाने मला दारू पिऊनच फोन केला होता, पूर्ण पिलेला होता आणि तो त्याच्या बायकोच्या टेन्शनमध्ये. मग अशी लोक आहेत की ही व्यसनाधीन होत आहेत. म्हणजे ज्याचं मन स्ट्रॉंग आहे तो त्यातनं बाहेर पडतो. एखादा डिप्रेशनमध्ये, आता आमचा मित्र डिप्रेशनमध्ये होतो, पॉयझन पिला, आम्हाला माहीतच नव्हतं काय झालं, रोज भेटायचा. ज्या दिवशी तो हॉस्पिटलला ॲडमिट झाल्यानंतर आम्हाला कळलं, मग आम्ही त्या प्रकरणातनं त्याला सही सलामत बाहेर काढला. मग अशा जर गोष्टी समाजात होतात, एक ठीक आहे वैष्णवी ताईची घटना झाली, त्या घटनेमुळं आज असं झालंय की वैष्णवीताईच्या आडून ज्या नवऱ्याला सासू सासऱ्यांना जाच करतात त्या पण सती सावित्रीच्या भूमिकेत आल्यात, अशी गोष्ट आहे.
हम्म. बरोबर.
म्हणूनच आम्ही पुरुष आयोग स्थापन करावं ही मागणी करतोय.
पण सर, आता याच्यामध्ये अजून एक मुद्दा लक्षात घेण्यासारखा आहे की ज्या वेळेला एखादा पुरुष तक्रार घेऊन जातो की मला माझी बायको मारते, मला माझी बायको अशा पद्धतीनं ब्लॅकमेल करते किंवा अजून मानसिक त्रास देते वगैरे, त्यावेळेला प्रशासन कशा पद्धतीनं वागतंय?
मी तेच सांगतोय ना, कालच मला भेटलेले ते बाबा होते, ते म्हणले मी आता पोलिसांकडे अशी तक्रार कशी करू.
हम्म. हम्म.
म्हणजे पुरुष हा मुळात पोलीस स्टेशनला जायला किंवा ती त्याच्यावर होणारा अन्याय अत्याचार तो मूक गिळून गप्प सहन करत असतो, तोच त्याचं टेन्शन त्याच्या मनात चालू असतं सगळं.
हम्म. हम्म.
म्हणूनच मी तुम्हाला सांगतो की ते पोलिसांसमोर बोलू शकत नाही, कोर्टासमोर बोलू शकत नाही, एखादा काय रिॲक्शन देईल, पोलीस आपल्यावर हसतील का काय, कायदेच महिलांच्या बाजूनी आहे.
हम्म. हम्म.
आणि एखादा ॲक्सेप्टच करत नाही की तुमच्या बाईनी बायकोनी तुम्हाला लात मारली आहे, मुस्काडात मारली आहे, अशा गोष्टी आहेत.
हम्म.
म्हणूनच आम्ही ही मागणी प्रामुख्याने लावून धरली.
बरं, आता तुम्ही ह्या हक्का मा पुरुष हक्क आयोगाची स्था मागणी करताय, परंतु तुम्हाला अपेक्षित काय आहे? त्यांनी कशा पद्धतीनं काम करावं?
कशा प्रकारे काम करावं म्हणजे रुपाली चाकण चाकणकरांसारखं काम नाही केलं पाहिजे. म्हणजे मुळात हा जर आयोग स्थापन केला पुरुष आयोग तर त्याला योग्य माणूस तिथं असावा, किंवा देवेंद्र फडणवीस सर किंवा एखादा मोठा मंत्री महोदयांनी किंवा चांगल्या प्रशासकीय माणसांनी ते सांभाळावं.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्या हेल्पलाईन कंटिन्युअसली चालू पाहिजे, त्याच्याकडे येणाऱ्या प्रत्येक तक्रारीचा पाठपुरावा झाला पाहिजे आणि येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला न्याय मिळाला पाहिजे.
हम्म. हम्म.
आणि जो पुरुष डिप्रेशनमध्ये आहे तो त्या डिप्रेशनमधनं निघाला पाहिजे, त्याला मदत झाली पाहिजे, अशा प्रकारचा तो आयोग असावा.
हम्म. आता तुम्ही मुख्यमंत्र्यांना भेट भेटणार असं म्हणताय तुम्ही, परंतु जर का ही मागणी खरंच मान्य झाली तर एक गेम चेंजर अशा पद्धतीचा हा आयोग होईल असं तुम्हाला वाटतं?
नाही, मागणी मान्य झाली नाही, ही मागणी आम्ही मान्य करावीच करायलाच लावणार आहे.
हम्म.
महिला आयोग आहे, महिला आयोगातल्या किती तक्रारी खऱ्यात हे पण तपासलं पाहिजे.
हम्म.
महिला, अनेक महिला या खोट्या तक्रारी करतात, खोट्या एन सी करतात, खोटं स्टेटमेंट पोलीस स्टेशनला देतात आणि या खोट्या तक्रारी लक्षात घ्या, मी जाणीवपूर्वक हे तुम्हाला सांगतोय, ऐंशी टक्के पोलीस हे खोटे कागद रंगवतात, ऐंशी टक्के वकील हे खोटंच बोलतात कोर्टात, लक्षात घ्या.
हम्म. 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 हम्म.
त्यामुळं खऱ्याला न्याय मिळणार कधी? आणि यातनं काय वाटतं की जो आहे तो मनुष्य, तो पुरुष विलनच्याच भूमिकेत असतो, त्याच्यामुळं त्या विलनच्या भूमिकेतनं बाहेर येण्यासाठी आणि त्याला न्याय मिळण्यासाठी आम्ही ही मागणी करतो.
बरं, आणि मग ह्याच्याबद्दल ह्याच्याबद्दल तुम्ही तुमच्या जे राज ठाकरे आहेत त्यांच्याशी बोललेत का, किंवा पक्षातले जे सिनियर आहेत त्यांच्याशी काय?
शंभर टक्के नाही नाही आता मी माझ्या पक्षा पक्षातल्या नेत्यांशी बोललेलो आहे, साहेबांशी माझं बोलणं नाही झालेलं. आता ज्या वेळेला साहेबांची माझी किंवा अमित साहेबांची माझी भेट होईल त्यावेळेला मी ही मागणी केलेली आहे त्यांच्या पुढे निर्द निदर्शनास आणून देईल आणि त्यांनाही सांगाल सांगणार आहे की तुम्ही फडणवीस सरांशी बोलून ह्याच्यात आपल्याला हा आयोग स्थापन कसा करता येईल ते बघा.
बरं, तर हे होते आशिष साबळे, यांच्याकडनं अतिशय जोरदारपणे पुरुष हक्क आयोगाची मागणी केली जाते. कोणत्याही परिस्थितीत आम्ही हा आयोग स्थापन करायला सरकारला भाग पाडू अशा पद्धतीनं त्यांनी सांगितले. पाहूयात या सगळ्या प्रकरणामध्ये काय नेमकं पुढं स्टेप टाकल्या जात आहेत, गव्हर्नमेंट यासाठी खरंच तयार होतं आहे का आणि पुरुषांना देखील जे खरोखर अन्याय अत्याचार सहन करतायत त्यांना न्याय मिळतो का, हे आगामी काळात पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुर्तास इथंच थांबूयात. धन्यवाद.